उदय सामंत यांनी शरद पवार यांची घेतली भेट, तर आजच्या भेटीमागे कोणतेही राजकीय कारण नाही. शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर उदय सामंत यांची प्रतिक्रिया. उदय सामंत यांनी आज शरद पवार यांची भेट घेतली आहे. शरद पवार यांच्या भेटीनंतर उदय सामंत यांनी माध्यमांशी संवाद साधलेला आहे. उदय सामंत यांनी म्हटले की मी पवार साहेबांच्या भेटीला येतो तेव्हा कोणतेही राजकीय कारण नसतं. मी शरद पवार यांच्यासोबत काही संस्थांवर काम करतो, तसं क्रीडा क्षेत्रामध्ये काम करतो. त्याबद्दल काही गोष्टी जेव्हा साहेबांना सांगायच्या असतात तेव्हा त्यांची भेट घेतो. त्यामुळे आजच्या भेटीमागे कोणतेही राजकीय कारण नव्हते. 5 मिनिटं चर्चा झाली आणि मी निघालो. प्रत्येक भेट ही राजकीयच असते अशातला भाग नाही. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे आमची भेट स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी आहे का अशी एक शंका निर्माण होऊ शकते, परंतु याला कुठेही राजकीय स्पर्श नव्हता असं उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे.
त्यावेळी कुठचंही राजकीय कारण नसतं. मी शरद पवार साहेबांच्या सोबत काही संस्थांवर काम करतो, तसं क्रीडा क्षेत्रामध्ये काम करतो आणि त्याच्या काही गोष्टी ज्यावेळी साहेबांना सांगायच्या असतात त्यावेळी मी त्यांची भेट घेतो. त्याच्यामुळे आजच्या भेटीमागं कुठेही राजकीय कारण नव्हतं, कसलंही कारण नव्हतं. ज्या संस्थांवर मी साहेबांसोबत काम करतो त्या संदर्भातली फक्त चर्चा होती आणि ती 5 मिनिटं झाली आणि त्याच्यानंतर मी निघालो.
नाट्य परिषदेचा काही दिवसांपूर्वीच एकत्र तुम्ही होता, काही त्यावेळेस विषय होते, त्या विषयांसंदर्भात काही
नाही, त्याच संदर्भामध्ये किंवा क्रीडा क्षेत्रातल्या संदर्भामधल्या काही गोष्टी होत्या ते साहेबांशी मी चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक भेट ही राजकीयच असते अशातला भाग नाही. कारण तुमचं देखील बरोबर आहे की स्थानिक स्वराज्य संस्था जवळ आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आमची भेट म्हणजे काय स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी आहे का अशी एक शंका निर्माण होऊ शकते. परंतु याला कुठेही राजकीय स्पर्श नव्हता. काही संस्थांच्या बाबतीमध्ये म्हणजे क्रीडा क्षेत्रातल्या आणि सांस्कृतिक क्षेत्रातल्या त्या संदर्भात माझी साहेबांची भेट होती.
eknathshinde मुख्यमंत्री असताना.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.